तर vara आलं ते मी जे video टाकले त्याला खूप सारे कमेंट आणि खूप सारे मला हे आले, त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि काही जणांचे प्रश्न आहेत, तुम्ही कुठे राहता, तुम्हाला कोणतं वारं येतं, हे वारं घ्या, ते वारं घ्या. मी एक सांगू का, मला फक्त आई तुळजाभवानीचंच वारं येतं, दुसरं कुठलंही वारं येत नाही. आणि राहिले कोडी प्रश्न वगैरे, तर मी कोड्या घेते, पण सध्या कामाच्या तणावामुळं वगैरे मला कोडी घेता येत नाही. मी पण काम करते, त्यामुळे मला घेता येत नाही. मी घरच्या घरी घरच्या लोकांचं वगैरे असं करू शकते, पण बाहेरचं अजून तरी मी कोणाचं घेतलेले नाही आहे. त्यामुळं मला बरेच जण विचारतात, ताई आमचे कोडे घ्या, आम्हाला काहीतरी विचारायचं आहे वगैरे वगैरे वगैरे. पण कसं ना, आता फोनवरती तर आपण असं नाही हे करू शकत. समक्ष समोरासमोर आलं, आई जगदंबे पुढे बसलं तर ते हे होणार ना, म्हणून तर मी माफी मागते खरंच की असं मोबाईलवरती नाही कोडी सोडता येणार आणि त्याच्यासाठी घरी यावं लागतं. पण घरी प्रॉब्लेम असा आहे की मीच राहत नाही, कामाच्या निमित्ताने सतत काम घर काम घर, मला वेळच नाही मिळत. माझे शॉर्ट व्हिडिओला खूप सारे व्ह्यूज आणि लाईक्स मिळालेले आहेत. खूप छान छान असं हे बोललेले आहेत तुम्ही माझ्याविषयी, म्हणजे long video टाका, शॉर्ट टाका. पण जे व्यक्ती काढणार आहे तोच व्यक्ती शॉर्ट शॉर्ट video काढणार असेल तर त्याला मी काय करू शकते, है ना. तर कसे वाटले माझे वारीचे video तुम्हाला? खरं तर मला vara आल्यानंतर ना video काढायला घाबरतात सगळे. मी आता काय करेन, long video मला बरेच जण म्हणतात long video टाका, long video टाका. तर मी आता काय करेन, मोबाईल कॅमेरा मी असं लावेन आणि समोरासमोर आणि मी माझं वारं घेईन, त्यावेळेस मी तुम्हाला long video टाकलं जाईल. कारण ते आपलं वार आल्यानंतर होश आपण कसं video बनवणार ना, असा पण प्रश्न आहे. नमस्कार संत गजानन महाराज. तर long video बनवत जाईल आणि तुमच्यासाठी टाकत जाईल. तुम्ही जसं प्रतिसाद दिलाय मला तसं तुम्ही पुढेही देत राहा. वेळ भेटेल तसं मी लाईव्हला येत जाईल, लाईव्ह घेत जाईल. तुम्ही पण माझे video पाहत जा आणि वारं कसं वाटलं नक्की सांगा. आमचं नाव काय करायचं आहे तुम्हाला?
खूप सारे वाऱ्याविषयी मी बोललेली पण आहे, वाऱ्याविषयी video पण टाकलेली आहे. तर बरेच जण म्हणतात मला long video टाका, long video टाका, पण आता काढणारे जे video आहेत ते शॉर्ट शॉर्टमध्ये काढत असतील तर त्याला मी काय करू शकते, हे की नाही. आत्ता मला काय वाटतं, आता मला लोक असं म्हणतात, तर त्यामुळे मी आहे ना स्वतःच कॅमेरासमोर असं हे करणार आहे आणि मी वारं घेणार आहे. आणि तसं आहे ना मला थोडं वाराचा प्रॉब्लेमच आहे, त्यामुळे ना मला वारं आलेलं बरंच आहे. असं बरेच लोक म्हणतात की वारं तू घेत जा, जेवढं वारं घेशील तेवढं बरं होईल, जेवढं वारं घेशील तेवढं तू बरं होशील. तर मी सुरुवात करणार आहे आता मी वारं वगैरे घ्यायला, कारण मला बरेच लोक म्हणाले जेवढं वारं घेईल तेवढं तुला बरं वाटेल. कोण मूर्ख आहे असं बोलतोय? असे फालतूक लोक येतात ना माझ्या चॅनलवरती ना, म्हणून मी लाईव्हला कधी येत नसते. घरी आई बहीण पण छान दिसत असेल ना तुमची? मी जुनी स्टाईलमध्ये असं नाही भरत, नाही आवडत मला, छोट्या शॉर्टमध्ये आवडतं म्हणून. अरे बोलायचं नाही ना मग कशाला बोलायचं? असं लोक काही बोलतात ना, म्हणून मला लाईव्हला येऊ वाटत नाही. काही लोक चांगले पण आहे बाबा, कसं बोललाय समोरचा व्यक्ती कसा आहे, आपण कसं बोललं पाहिजे त्यांच्या संग, एवढं तरी कळायला पाहिजे ना. असे लोक येतात ना, म्हणून मी लाईव्हला येत नसते. बरं असू द्या. झालं का सर्वांचं चहा पाणी? जेवणाची वेळ झाली आता, जेवण वगैरे झालं असेल. बरं बरं, भरेन भरेन. कोणी कोणी पाहतं माझे वाऱ्याचे video सांगा बरं, आवडला का? त्यात आवडायचं काय प्रश्नच नाहीये. नाही ना, अजून आमचं जेवण नाही झालं. सध्या कामावरती आहे मी. थोडा वेळ भेटला मला बसायला म्हणून थोडं बसले, म्हणले थोडं बोलावं. कामावरती आत्ता मी. एवढे जण बघतात राव, एक जण बी लाईक करत नाहीत, नुसतं व्हिडिओला लाईक करतात. सकाळी नाश्ता झाला होता, तुमचं झालं का जेवण नाश्ता वगैरे? मराठीत बोला ना, शुद्ध मराठी मला चांगलं वाटेल. मी सध्या हॉस्पिटलमध्ये काम करते.
मी भारतात राहते, भारतात. हो, मी आता तेच म्हणाले की शॉर्ट शॉर्ट video माझे कोणी काढतात ना, घरात मला आलेलं वारं, वारं आल्यानंतर घरात मला घाबरतात, त्यामुळे ते video नाही काढत. पण आता मग मी काय करणार आहे, मी स्वतःच कॅमेराचा तो समोर असं लावणार आहे आणि मग वारे घेणार आहे. तसंही मला वाऱ्याचा प्रॉब्लेम आहे, मला वारं मोकळं करायचं आहे, त्यामुळे मी वारं घेणार आहे. त्यामुळे मी असा असा कॅमेरा समोर ठेवणार आहे आणि हे करणार आहे, long video करणार आहे. सोलापूर. नमस्कार नमस्कार. हो ना, लाईक तरी करा मग. लाईव्हला आलेली आहे मी. तुम्ही लाईव्हला या या म्हणता, लाईव्हला आल्यावर लाईक करत नाही कसं? माझे सर्व video पाहिला असाल ना तुम्ही? कोणी कोणी सर्व video पाहिलेले आहेत माझे? एके दिवशी लाईव्हच मी vara घेणार आहे. बघूयात मला कोणी कोणी काय काय नावं ठेवणारे पण भरपूर लोक असतात, घाणेरडे बोलणारे पण भरपूर लोक असतात. हो, धन्यवाद धन्यवाद. ताई, मला आरती चालू झाली, त्रास होतो पण वारं येत नाही, काय करावं लागेल? मग उपाय तर काय असं सांगता येणार नाही, कारण मला पण हाच प्रॉब्लेम आहे. त्यामुळं मला एकाने म्हणलं आहे, म्हणजे मी ज्यांच्याकडून देवी घरात बसून घेतली त्यांनी मला सांगितलं की तुला जेवढं वारं घेता येईल तेवढं घे, तुझं वारं मोकळं कर. तर मी इथे तिथे जात बसत नाही सतत पैसे द्या आणि जा. मी घरीच वारं घेत असते, घरीच वारं घेते. तुम्हाला थोडा दिवस त्रास होणार आहे असाच आणि मग ते होईल. मग त्याच्यासाठी तुम्हाला वारं घ्यावंच लागणार आहे, सारखं वारं घ्यावं लागणार आहे तुम्हाला. आता मला कसं, मला जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हा मी आईसमोर बसते आणि मग मी वारं घेत असते.
तुम्ही बघितलं ना लोक कसे बोलतात, काय बोलतात घाणेरडे. काही घाणेरडे लोक पण राहतात. सुरुवातीला मी लाईव्हला आले तर काही काही लोक मला I love you पण म्हणलेले, काय फालतू बोललेले. मला असलं काही आवडत नाही, त्यामुळे मी लाईव्हला येत नसते. काही बोलतात लोक घाणेरडे. आणि मग परत तुम्ही लोक म्हणता लाईव्हला या, लाईव्हला या. लाईव्हला आल्यावरती घाणेरडे लोक काही घाण कमेंट करतात, काही बोलतात. समोरचा व्यक्ती कसा आहे, काय आहे, काय बोलतोय याच्यावरती ध्यान नाही, नुसतं घाणेरडे कमेंट करतात. मग घरी त्यांच्या आई बहिणी पण असतील ना, त्यांना बोलावं. उद्यापासून मधून भांग पाडत जा. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. मग काय चाललंय बाकीचं? सर्वांना काय चाललंय सर्वांचं? श्री संत गजानन महाराज हे कोण आहे? तुम्ही हे करताय पण तुमचे मेसेज वापस कट होतात आहे. संदेश वापस लिया. धन्यवाद धन्यवाद. ताई आहे, दादा आहे, कोण आहे त्यांना धन्यवाद. समोरचा व्यक्ती असं व्यवस्थितपणे बोलला ना, ताई, दादा, आई, माणूस बोलतो व्यवस्थित. चला, मी माझी लाईव्ह थांबवावी अशी मला वाटते, कारण थोडंसं बसले होते म्हणून लाईव्हला आली होती. तर पुन्हा लाईव्हला येईन मी. धन्यवाद. आणि काही विषय असेल, वारे वगैरे विषय असेल तर मी तुमची काही मदत करू शकत असेल तर मला नक्की सांगा. आता एका ताईने मला विचारलं की वारा येताना मला त्रास होतो, त्याच्यासाठी काय करावं लागेल. तर मी त्यांना सांगितलं थोडे दिवस वारं येताना तुम्हाला त्रास होणारच आहे ताई, ताई असो, दादा असो, जे कोणी असो, पण तुम्ही वारं घेत जावा घरच्या घरी. नमस्कार. घरच्या घरी वारं घेत जावा. जेवढं वारं तुम्हाला मोकळं होईल तेवढंच तुम्हाला चांगलं आहे. आणि हा प्रॉब्लेम पण मलाच आहे, त्यामुळं मी पण वारं घेत असते. ओके, अजून तुम्हाला काही विचारायचं असेल तर पुढच्या लाईव्हलाही मी येईन. त्याच्या तुम्ही मला आत्ताच्या लाईव्हला प्रतिसाद द्या आणि त्याच्यावर कमेंट करा, लाईव्हला या नाही या, मी पुढे येईन. Okay, bye.